शिनीची होशी एक परिचय. बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. जपानमधील तीन अग्रगण्य विज्ञानकथा लेखकांमध्ये नाव असणारे शिनीची होशी लघुकथेचे सम्राट म्हणून ओळखले जातात. आकाराने लहान, साधी सोपी भाषा आणि सरळसोट निवेदनशैली असणाऱ्या त्यांच्या कथा अतिशय मनोरंजक व गमतीदार असतात. पण मानवी जीवनावर सहजतेने व खेळकरपणे गंभीर व भेदक भाष्य करून जातात. जपानमध्ये अतिशय लोकप्रिय असणाऱ्या होशींच्या कथांचे अनुवाद जगातील 20पेक्षा जास्त भाषांमध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. शिनीची होशी यांचा जन्म 6 सप्टेंबर 1926 रोजी टोकियोत झाला. त्यांचे वडील हाजिमे होशी हे होशी सेईयाकू या औषधे बनवणाऱ्या कंपनीचे संस्थापक होते. जपानच्या इतिहासातील मेईजी काळातील म्हणजे 1868 ते 1912 प्रसिद्ध जपानी साहित्यिक ओगाई मोरी यांची धाकटी बहीण किमिको ही शिनीची होशी यांची आजी. होशी माध्यमिक शाळेत असतानाच दुसरे महायुद्ध सुरू झाले आणि जपान अमेरिका युद्धाला तोंड फुटले. तेव्हा शत्रूची भाषा असलेला इंग्रजी विषय अभ्यासक्रमातून गाळण्यात आला. इतर सर्व विषयांत उत्कृष्टरित्या उत्तीर्ण होऊन त्यांनी टोकियो विद्यापीठाच्या शेतकी विभागात प्रवेश घेतला. 1948 साली पदवी संपादन केल्यानंतर त्यांनी सरकारी नोकरीतील उच्च हुद्द्यावरच्या पदासाठी पात्रता परीक्षा दिली आणि त्यात ते उत्तीर्णही झाले. पण ती नोकरी मात्र त्यांना मिळू शकली नाही. शिनीची होशी यांच्या वडिलांना पूर्वीपासूनच नोकरशाहीबद्दल तिटकारा होता. त्यामुळे सरकारी नोकरीसाठीची पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिनीची होशी यांना वडिलांच्या नाराजीलाही तोंड द्यावे लागले. अखेर त्यांनी टोकियो विद्यापीठाच्या पदव्युत्तर विभागात प्रवेश घेतला आणि शेतकी रसायनशास्त्रात संशोधन सुरू केले. मात्र 1951 साली वडिलांचा अमेरिकेत लॉस एंजेलिसमध्ये आकस्मिक मृत्यू झाल्यानंतर वडिलांच्या कंपनीची जबाबदारी त्यांच्यावर पडली. परिणामतः त्यांना आपले संशोधनही अर्धवट सोडावे लागले. कंपनीची परिस्थितीही डबघाईला आली होती. विशेषतः युद्धामुळे कारखान्याचे मोठे नुकसान झाले होते. अखेर त्यांनी कंपनी विकण्याचा निर्णय घेतला. नंतरही बरीच वर्षे त्यांना अनेक हालअपेष्टांना तोंड द्यावे लागले. या काही वर्षातल्या कडवट आठवणीसुद्धा नको वाटतात. माझा स्वभाव काहीसा घुमा, एकलकोंडा झाला आहे, तोही त्याचाच परिणाम, असे उद्गार पुढे त्यांनी काढलेले आहेत. दैनंदिन जीवनातल्या हालअपेष्टांना कंटाळून त्यांनी उडत्या तबकड्यांचं संशोधन करणारा गट अशा नावाच्या एका गटात सामील होण्याचे ठरवले. जपानचे एक प्रसिद्ध साहित्यिक युकिओ मिशिमा हेही त्यात सहभागी होत असत. 1950 नंतरच्या दशकात अमेरिकन संस्कृतीच्या प्रभावाबरोबरच अमेरिकन सायन्स फिक्शनने, त्यामधील विज्ञानकथेने जपानमध्ये प्रवेश केला होता. भाषांतरित विज्ञानकथांच्या कितीतरी पुस्तकमालिका जपानमध्ये हळूहळू दिसायला लागल्या होत्या. या काळातल्या जपानी विज्ञानकथेला स्वतःचे असे अस्तित्व नव्हते. नव्याने उदयाला येणारी विज्ञानकथा ही अमेरिकन विज्ञानकथेचीच नक्कल होती. या पार्श्वभूमीवर शिनीची होशी यांनी 1957 साली इतर काही मित्रांबरोबर उचुजिन अंतरिक्ष धूळ नावाचे विज्ञानकथा मासिक सुरू केले. दुसऱ्या अंकात त्यांची सेकिसुतोरा ही कथा प्रसिद्ध झाली आणि या कथेने लोकांचे लक्ष वेधून घेतले. जपानमधले लोकप्रिय रहस्यकथा आणि चमत्कृतीपूर्ण कथा लिहिणारे लेखक राम्पो एदेगावा यांना या कथेने विशेष प्रभावित केले आणि त्यांनी संपादित केलेल्या होसेकी म्हणजे दागिना या कथासंग्रहात तिचा समावेश करण्यात आला. सेकिसुतोरा कथेद्वारे वाङ्मयीन जगात पदार्पण केल्यानंतर होशी यांनी लघुकथा, लघु लघुकथा हा एक नवाच आकृतिबंध वापरायला प्रारंभ केला आणि अल्पावधीतच हा आगळावेगळा साहित्य प्रकार त्यांनी जपानी साहित्यात रूढ केला. फ्रेडरिक ब्राऊन, रे ब्रॅडबरी इत्यादी अमेरिकन विज्ञानकथा लेखकांचा प्रभाव सुरुवातीला त्यांच्या लेखनशैलीवर होता. मात्र नंतरच्या काळात त्यांनी जपानी लघुकथेची स्वतःची खास शैली निर्माण केली. 1968 साली त्यांच्या मोसो गिंको कल्पनेतली बँक या लघुकथेला जपान रहस्यकथा लेखक संघाचे पारितोषिक मिळाले. 1957 मधील सेकी सुतोराच्या प्रकाशनानंतर झिंजो बिजिन 1958, मानवनिर्मित सुंदरी आणि बोक्कोचान 1958, इंग्रजी 1963 अशा संग्रहांद्वारा त्यांनी विज्ञान लघुकथा हा साहित्यप्रकार जपानी साहित्यात लोकप्रिय केला. त्यांनी लिहिलेले त्यांच्या आजोबांचे म्हणजे मान्यवर मानववंशशास्त्रज्ञ कोगानेई योशिकियो यांचे चरित्र देखील कोगानेई योशिकियोनोकी 1974 नावाजले गेले. त्यांचे अनेक कथासंग्रह त्यानंतर प्रसिद्ध झाले. 1983 साली त्यांनी 1001 लघुकथा लघु-लघुकथा लिहून पूर्ण केल्या. 1001 अरेबियन नाईट्सच्या धर्तीवर ते नेहमीच स्वतःला लघु-लघुकथांबाबतही 1001 आकड्याचा उल्लेख करत असतात. शिनीची होशी यांच्या कथांचे एक ठळक वैशिष्ट्य म्हणजे निव्वळ लोकरंजनात्मक उद्देशाने लिहिल्या जाणाऱ्या इतर कथानकांमधल्या भडक बटबटीत वर्णनाचा अभाव. त्यांच्या कथांमध्ये हिंसा किंवा स्त्री-पुरुष संबंधांचे तपशीलवार किंवा भडक चित्रण कुठेही दिसत नाही. होशी यांच्या शब्दात सांगायचे तर स्वतःचे वेगळेपण टिकविण्यासाठी मी ही गोष्ट कटाक्षाने पाळतो, नीतिमूल्यांच्या दृष्टिकोनातून वगैरे मुळीच नाही. दुसरे म्हणजे होशी यांच्या कथेला विशिष्ट स्थळकाळाची पार्श्वभूमी नसते. स्थलवाचक नावे, व्यक्तींची नावे त्यांच्या कथानकांमध्ये कधीही दिसत नाहीत. तसेच 10 लाख येन अशा संख्येपेक्षाही भरपूर पैसे यासारखी वर्णने आढळून येतात. त्यामुळे वाचकाला स्थळकाळाशी सांगड न घालता त्यांच्या कथेचा आनंद घेता येतो. श्रीयुत न, श्रीयुत फ, श्रीयुत स अशी नायकांची नावे म्हणजेच शिनीची होशी यांच्या कथा असे जपानमध्ये समीकरण तयार झालेले आहे. त्यांच्या मते नायक हा तुमच्या आमच्यापेक्षा काही वेगळा नसतो. त्याच्या वाटेला आलेला प्रसंग आपल्यापैकी कुणाच्याही वाट्याला येऊ शकतो. हेच मला सूचित करायचे आहे. अफलातून कल्पनाशक्तीतून निघालेले अतर्क्य घटनाक्रम हेही त्यांच्या कथांचे एक वैशिष्ट्य आहे. बऱ्याचदा ते शक्य कोटीतले वाटतही नाहीत. पण पुढे काय अशी उत्कंठा निर्माण करण्यात मात्र ते यशस्वी होतात. होशी यांच्या कथांमध्ये खुसखुशीत विनोद.
भरलेला असतो. कथानक अनपेक्षित वळणे घेत असते आणि शेवटच्या काही ओळींमध्ये कथानकाला जबरदस्त कलाटणी मिळते. मात्र होशी यांच्या कथेतला विनोद हा केवळ अपेक्षाभंग करणारा वरवरच्या पातळीवरचा विनोद नाही. मानवी जीवनाच्या आणि मानवी स्वभावाच्या नानाविध पैलूंच्या सूक्ष्म आकलनावर तो आधारलेला आहे. राग, लोभ, द्वेष, मत्सर, हर्ष, दुःख अशा भावनांवरही आधारलेला आहे. मानवी जीवनात हरघडीला जाणवणारी भविष्याविषयीची अनिश्चितता व असुरक्षितता आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे मानवी जीवनात निर्माण झालेले ताणतणाव त्यांच्या लघुकथांमध्ये रेखाटलेले दिसतात. त्या अर्थाने शिनीची होशी यांच्या कथा ही समकालीन जपानी समाजावरची मर्मभेदक टीका आहे. आर्थिक विकासाच्या घोडदौडीबरोबरच जपानी जीवनात निर्माण झालेल्या अनेक समस्या विनोदाच्या आड दडलेल्या दिसतात. होशी यांचा वाचकवर्ग जपानमध्ये तर मोठ्या प्रमाणावर आहेच, पण परदेशातही ते लोकप्रिय आहेत. आजवर त्यांच्या लघुकथांची 20हून अधिक भाषांमध्ये भाषांतरे झालेली आहेत. अमेरिका आणि सोव्हिएट युनियन दरम्यान शीतयुद्ध सुरू असताना त्या पार्श्वभूमीवर आधारलेल्या होशी यांच्या लघुकथांची इंग्रजी व रशियनमध्ये भाषांतरे होऊन अमेरिका आणि सोव्हिएत युनियनमध्ये लोकप्रिय झाली, हे एक उदाहरणही पुरेसे बोलके ठरावे. होशी हे विनोदी आणि काहीशा विक्षिप्त स्वभावाचे म्हणून प्रसिद्ध होते. 1961 साली त्यांचा कायोको मुराओ यांच्याशी विवाह झाला. तिचे लांब केस पाहूनच मी तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला, असे ते म्हणत. स्वाक्षरी करण्याऐवजी ते एका बिनपंखाच्या बगळ्याचे चित्र काढत असत. त्याला त्यांनी होशीझुरू, होशी करकोचा असे नाव ठेवले होते. होशीझुरूचे स्पष्टीकरणही त्यांनी दिलेले आहे. तो उत्क्रांत झालेला करकोचा आहे. एकाच जागी बसल्यामुळे त्याचे पंख नष्ट होऊन पाय आखूड झाले आहेत. सतत टीव्ही पाहिल्यामुळे डोळे मोठे झाले आहेत आणि सतत चमचमीत पदार्थ खाल्ल्यामुळे चोच मोठी झाली आहे. अशा या विचारप्रवर्तक, अंतर्मुख करणाऱ्या व तरीही अतिशय लोकप्रिय लेखकाचे 30 डिसेंबर 1997 रोजी टोकियो येथे निधन झाले. परिचय समाप्त.